कधी कधी ना नाश्त्यासाठी आपण शिरा पोहे सोडून वेगळं काहीतरी पोटभरीचा सुद्धा नाश्ता करावा असा वाटतो आपल्याला, वेगळं काहीतरी खावंसं वाटतं. तर आपण जर थोडासा वेळ असेल त्यावेळेस आपण हा जर बटाट्याचा पराठा केला तर मस्त असा पोटभरीचा नाश्ता आणि छान चविष्ट असा हा नाश्ता आपला होऊन जातो. तर हाच नाश्ता आपण अगदी मस्त टम्म फुगलेला पराठा जो तुम्ही पाहताय तो कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर पहिल्यांदा बघा, मी एक पीठ मळण्यासाठी एक भांडं घेतलेलं आहे. तर ते ओलसर आहे म्हणून त्यामध्ये मी पाणी घातलं आहे. तुमचं जर भांडं जर अगदी कोरडं जर असेल तर तुम्ही त्यामध्ये पीठ घालून मळू शकता. तर आता ओलं भांडं आहे म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं आहे त्यामध्ये. आता त्यामध्ये आपल्याला दोन ते तीनच पराठे करायचे आहेत म्हणून मी पाऊण वाटी गव्हाचं पीठ त्यामध्ये घेतलं आहे आणि पाऊण वाटी मैदा घेतला आहे. तर त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळून घ्यायचं आहे. आता दररोजच्या आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो तसं हे पीठ आपण मळून घेऊयात. तर जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, तर अगदी आपण थोडं थोडं पाणी घालून हे छान मऊसर असं आपण पीठ मळून घेऊयात एकदा. तर आज आपण आता करणार आहोत दोन ते तीनच पराठे करणार आहोत बटाट्याचे. तर त्यानुसार हे पीठ मी मळून घेते. तर तुम्हाला जास्त प्रमाणात जर करायचे असतील तर हे पीठ तुम्ही दुपटीने तिपटीने वाढवून घेऊ शकता. तर बघा आता अशा पद्धतीने आपण चांगलं हे पीठ मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यानंतर थोडंसं त्याला तेल लावायचं आहे आणि आता तेलामध्ये असं हे छान असं आपण एकदा मळून घेऊयात. आता मळून झाल्यानंतर झाकून हे बाजूला ठेवून द्यायचं आहे, कारण आपलं आपल्याला आता त्यातलं सारण बनवायचं आहे. तर तीन मी मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत शिजवून. तर आता पहिल्यांदा आपण हे जे सारण आहे ते जास्त ओलसर होऊ नये त्यासाठी आपण आता काय करायचं आहे, बटाटे जेव्हा शिजवतो तर ते लगेच पाण्यातून बाहेर काढायचे, जास्त वेळ पाण्यात ठेवायचे नाहीत आणि थंड झाल्यानंतर त्याची साल काढून मग आपण हे बटाटे स्मॅश करून घ्यायचे. जर पाण्यात जर जास्त वेळ राहिलं तर आतलं जे सारण आहे किंवा आपण जे बटाट्याची हे करणार आहोत भाजी तर ती पातळ होईल आणि आपल्याला बटाट्याचा पराठा जो आहे तो लाटता येणार नाही. आता बटाटा स्मॅश केल्यानंतर त्यामध्ये आपण टाकली हळद, चवीनुसार तिखट टाकलं आहे, नंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे, नंतर त्यामध्ये अगदी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, नंतर आपण घालणार आहोत थोडंसं लिंबाचा रस.
आणि नंतर साजूक तूप तर आणि नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सगळं जे मिश्रण आहे म्हणजेच हे जे बटाटा वगैरे आपण जे जे इन्ग्रेडियंट त्यामध्ये घातले तर हे एकदा आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता हे चांगलं आपण आता हाताने स्मॅश करून घेऊयात. मस्त असं जर एकदा एकसारखं व्यवस्थित असा याचा गोळा जर बनवला तर लाटताना हे जे सारण आहे तर ते बाहेर येणार नाही. तर हाताने चांगलं चुरून घेऊन ह्याचा आपण आता गोळा तयार करून घेतला आहे. तर बघा मस्त असा मौसूत असा गोळा तयार झाला. तर आपण आता बरोबर तीन पराठ्यांसाठी तीन बटाटे घेतलेले होते. अगदी परफेक्ट असं तीनच आपले हे पराठे तयार होतात. तर आता या पिठामध्ये बघा बरोबर तीन पराठ्यांचं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण याचे तीन गोळे करून घेऊयात. तर मस्त असं हे भिजलेलं आहे पीठ. तर तीन छोटे छोटे अगदी लिंबा एवढे आपण गोळे तयार करून घेऊयात, कारण जास्तही पीठ मोठं घ्यायचं नाही किंवा खूप घ्यायचं नाही, कारण पराठे आपले पराठ्यामध्ये अगदी पिठाचीच चव लागेल. त्यामुळे पिठाचं प्रमाण कमी, कणकेचं प्र प्रमाण कमी आणि आतलं सारण त्यापेक्षा थोडंसं जास्त असं हे व्हायला हवं. आता याचेसुद्धा आपण तीन गोळे करून घेऊयात. अगदी परफेक्ट असं तीन आपले हे पराठे तयार होतील. तर बघा आता आपण कणकेचे तीन गोळे केलेत आणि आतल्या सारणाचे पण तीन गोळे केले. आता आपण गव्हाच्या पिठावर किंवा मैद्यावरती आता हे आपण जे उंडे केलेले आहेत ते लाटून घ्यायचे. तर थोडंसं पुरीच्या आकारा एवढं आपण एकदा ही पारी लाटून घेऊयात. आता पुरण आपण पुरणपोळीमध्ये कसं भरतो त्याच पद्धतीने या पारीमध्ये हे जे सारण आहे किंवा बटाट्याची भाजी जी आपण केलेली आहे ती त्यामध्ये भरायची आणि मस्त मोदकाचा आकार देऊन वर जे राहिलेलं आहे ते काढून टाकायचं किंवा तसंच दाबून घ्यायचं. तर आपला तयार झालेला आहे हा छान असा उंडा. आता पुन्हा आपण पिठामध्ये हे बुडवून घेऊयात आणि एकसारखं थोडंसं हाताने थापून घ्यायचं आहे, म्हणजे आतलं सारण अगदी सगळीकडे कडेपर्यंत अगदी अगदी पसरलं जातं. आणि मग लाटण्याच्या साहाय्याने आपण गोल फिरवत कडेने असं लाटून घ्यायचं. तर हा जो पराठा आहे अगदी पुरणपोळीसारखा पातळ करायचा नाही, थोडासा जाडसर ठेवला तरीसुद्धा चालतो आणि जाडसर ठेवला तर तो छान असा टम्म फुगतोसुद्धा. आता कितीही आपण लाटला पातळ तरीसुद्धा हे आतलं जे सारण आहे ते जास्त बाहेर येत नाही, कारण आतलं सारण आपण अगदी घट्ट बनवलेलं आहे, त्यामुळे बाहेर जरी आलं तरी हे अगदी ओलसर होत नाही. तर आपण बघा अगदी जाडसर असं हे लाटून घेतलं आहे. तवा तापायला ठेवलेला होता, त्याला थोडंसं मी तेल लावलेलं होतं आणि आता हा पराठा त्यावरती टाकून घेतला. आता दोन एक मिनिटांनी अलटी पलटी करून दोन्ही साईड आपण छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या.
आणि दोन्ही साईडला आपण तूप लावून घ्यायचं. तुम्ही तेलही लावू शकता जर तूप आवडत नसेल तर. आणि मीडियम गॅसवरती आपण हा पराठा जो आहे अगदी छान असा सगळीकडून मस्त असा भाजून घ्यायचा. तर बघा आता दोन्ही व्यवस्थित असं दोन्ही साईड मी भाजून घेते आणि तूप लावून घेते. तर बघा आता हा जो पराठा आहे मस्त असा आपला हा टम्म फुगलेला आहे बघा. तर अशाच पद्धतीने आपण कितीसुद्धा मोठा केला, कितीही पातळ जरी लाटला तरीसुद्धा आतलं सारण जास्त बाहेर येऊन हे हा जो पराठा आहे जास्त ओलसर होत नाही. त्यामुळे ही ट्रिक नक्की लक्षात ठेवा की पाण्यामध्ये शिजवलेले जे बटाटे आहेत ते जास्त वेळ पाण्यात ठेवायचे नाहीत, लगेच बाहेर काढून घ्यायचे, म्हणजेच आतलं आपलं जे सारण आहे ते छान असं कोरडं होतं. आणि अशा पद्धतीने आपण उंडा करून थोडं हाताने जर थापून घेतलं तर मस्त कडेपर्यंत हे सारण पसरलं जातं आणि पराठा खाताना अगदी शेवटपर्यंत आपल्याला हे जे आतलं जे सारण आहे भरलेलं आपलं पराठ्याचं तर ते छान असं चवदार लागतं. तर अशाच पद्धतीने बघा आपण आता हे पराठे करून घेऊयात सगळे. तर मस्त असे हे पराठे आपले तयार होत आहेत बघा. तर सगळे आपले छान जरी थोडंसं सारण जरी बाहेर आलेलं आहे तरीसुद्धा हे मस्त असे फुगलं जातं आणि छान असं भाजलं पण जातं आहे. तर दोन्ही साईड आपण अगदी मस्त खरपूस अशा भाजून घ्यायच्यात मीडियम गॅसवरती. तर बघा तीनही पराठे आपले तयार झालेले आहेत आणि छान असे फुगलेले सुद्धा आहेत. खायलासुद्धा आपण जर घेतलं तर आपण लोणच्यासोबत, टोमॅटो सॉससोबत किंवा चटणीसोबत किंवा नुसतंसुद्धा खायला हे पराठे खूप मस्त लागतात. तर बघा अगदी शेवटपर्यंत हे आपलं आतलं जे सारण आहे किंवा बटाट्याची भाजी जी आहे ती अगदी बरोबर कडेपर्यंत गेलेली आहे, म्हणजे खाताना कुठेही त्याची फक्त कणिक लागणार नाही. त्यामुळे मस्त असा आपला हा पराठा तयार झालेला आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.